श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा. पापमोचनी एकादशी. फाल्गुन कृष्ण पक्ष. निबिड अरण्यात शिवभक्त मेधावी तप करीत होते. त्यांची तपश्चर्या अतिशय कठीण होती. त्यांच्या कठीण अशा तपश्चर्येने इंद्रासन डळमळू लागले. अखेर इंद्राने मेधावी ऋषींचे तप भंग करण्याची कामगिरी शिवशत्रू कामदेवावर सोपविली. कामदेवाने ही कामगिरी मंजुघोषी नावाच्या एका अप्सरेवर सोपविली. मंजुघोषी रोज सकाळी त्या अरण्यात जाऊन वीणावादनाची साथ घेऊन शिवगीत आळवीत असे. सुंदर असे शिवगीत एक सुंदर तरुणी गात असल्याचे मेधावी ऋषींना समजले. अखेर एके दिवशी दोघांची समोरासमोर भेट झाली. मेधावी ऋषी त्या तरुणीस म्हणाले, सुंदरी, तू कोण आहेस? निबी निबिड अशा अरण्यात तू एकटी कशी? मंजुघोषी ऋषींना म्हणाली, महाराज, मी एक शिवभक्त आहे. एकाग्रतेने शिवगीत आळविण्यासाठी मी रोज येथे येत असते. यानंतर मंजुघोषीने असा काही नेत्रकटाक्ष फेकला की तो महान तपस्वी घायाळ झाला. संधी साधून मंजुघोषीने ऋषींना प्रेमभरे आलिंगन दिले आणि पुढे दोघांनीही शिवभक्ती तपश्चर्या सोडून दिली. दोघेही प्रणयरंगात रंगून गेले. अशीच प्रणयखेळात दोन वर्षे निघून गेली. अखेर एक दिवस उजाडला की दोघेही प्रणयरंगात धुंद असताना कामदेव तेथे आला आणि झाडाआड लपून त्याने एक बाण त्यांच्यासमोर जमिनीवर सोडला. बाण सुटताच सुगंधित फुलांचा सडा त्या ठिकाणी पडला. एकसारखा सुगंधित फुलांचा वर्षाव त्या ठिकाणी होऊ लागला.
हा चमत्कार पाहून मेधावी ऋषी सावध झाले आणि त्यांनी मंजुघोषीस दूर लोटले व क्रोधाने तिला म्हणाले, कुलटे, काय केलेस हे? एका महान तपस्व्याची तपश्चर्या भंग करून तुला काय मिळाले? आज मी तुला शाप देतो की तू आजपासून पिशाचिनी होशील. मंजुघोषी मोठ्याने ओरडली, महाराज, थोडे थांबा. जरा विचार करा. आपण ऋषी आहात, वेदाभ्यासी आहात, अर्थात ज्ञानी आहातच. प्रणयरंग लुटून दुसऱ्यास शाप द्यायचा असे काही वेदपुराणात लिहिले आहे काय? फूल हुंगून फेकून द्यायचे हे तुमचे ज्ञानभांडार काय? सुगंधित फुले मातीवर पडली तर ती माती सुगंधित होते. यासाठीच सत्पुरुषाची संगत मी दोन वर्षे घेतली. माझ्यासारख्या स्त्रीचा उद्धार सत्पुरुष संगतीने होईल ही आशा. पण पण मी सत्पुरुष संगतीने त्याच्या शापाने आज पिशाचिनी होत आहे. माझ्यापासून आनंद लुटून मी पिशाचिनी आणि तुम्ही वेदाभ्यासी ज्ञानी म्हणून मिरवणार आहात काय? यावर ऋषी मेधावी बरेच विचार करते झाले. इतक्यात तिथे यवन ऋषी आले. झालेली सर्व घटना मेधावींनी यवन ऋषींना सांगितली. महर्षी यवन म्हणाले, ऋषी मेधावी, तू महान पापी आहेस. मंजुघोषी ही शिवशत्रू कामदेवाच्या आज्ञेने येथे आली होती, पण ती सुद्धा चुकली आहे. तुमचे हे पाप आता फाल्गुन कृष्ण पक्षातील एकादशी व्रताने नाहीसे होईल. नंतर मेधावी आणि मंजुघोषीने एकादशी व्रत सांगितल्याप्रमाणे केले व दोघांनीही मुक्ती मिळवली. या व्रतदिनी भगवान विष्णूंचे नामस्मरण करावे. यजन्ते सात्विका देवान्य क्षरक्षांसी राजसा प्रेतान् भूतगणाच्छान्ये यजत्ने तामसा जना. विठ्ठल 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.